देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय भाजप नेते समरजित घाटगे यांच्या पत्नी नवोदिता घाटगे यांच्यासोबत फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे नवोदिता यांची तब्बल 20 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे मानले जाणारे कोल्हापूरचे भाजप नेते समरजित घाटगे हे सध्या चर्चेत आले आहेत. समरजित घाटगे यावेळी चर्चेत येण्यामागील कारण थोडंसं वेगळंच आहे. याआधी समरजित घाटगे हे नाराज असल्याच्या चर्चा गेल्या वर्षी सुरू होत्या, पण आता तसं नाही, तर यावेळी समरजित घाटगे हे त्यांच्या पत्नी नवोदिता घाटगे यांची फसवणूक झाल्यामुळे चर्चेत आहेत. नवोदिता घाटगे यांची तब्बल 20 लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली आहे, पण पोलिसांकडून या प्रकरणी अपेक्षित अशी कारवाई करण्यात आली नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. खरं तर त्यांनी या माध्यमातून घाटगे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.